तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
जय महाराष्ट्र पब्लिक चॅनल, स्वागत आहे Aakash sindhi vlogsला. तर मित्रांनो, ब्लॉग कसं काय तर कारण ब्लॉग आपली सवय झाली, तर ब्लॉग काढणं आपलं हे झालेलं एक रुटीन झालेलं आहे. मी काढतोय दोन मिनिटाचा ब्लॉग, पण दिवसात आपण दिवस चोवीस तास त्यातले दोन मिनिटं फक्त मी ब्लॉग काढतोय आणि तरी पण तुम्ही प्रतिसाद देता. फक्त आई जगदंबेचे दर्शन घेण्यासाठी आपण ब्लॉग चालू करतोय. तर बघूया, जो पण होईल तो पण ब्लॉग काढणं. ज्या दिवशी आपलं वाटलं की बस झाला, तर लय आपलं म्हणजे सबस्क्रायबर कटाळलेत. मला माहिती आहे माझे सबस्क्रायबर म्हणजे लय नाही, वीस पंचवीस जणच बघणार, पण ती कधी कटाळणार नाही. तुम्ही किती ब्लॉग टाका ते बघणारच पंचवीस जण. तर मित्रांनो, आता जायचं आहे जगदंबेचं दर्शन करायला आणि आपलं व्लॉग तीनशे अडुसष्टवा दिवस, तीनशे पासष्ट दिवस कवच संपला. आता आपलं टेन्शन राहिलं नाही, काय नाही काय नाही. आपलं एक वर्ष संपलेलं आहे आणि सोलापूर जिल्ह्यात आपण रेकॉर्ड तयार केलेला आहे की डेली ब्लॉगिंग करण्यासाठी फक्त आकाश सिंधीचे. तर बघूया आता आपण चालू आहे जगदंबेचे दर्शन करायला. तर चला मित्रांनो, माझ्यासोबत आई जगदंबेचे दर्शन करायला.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
मित्रांनो, आपण देवीवर आलो तर आपल्यासोबत कोण आहे? अगं बाई, कोण आहे बाबा? आपण देवीला जाताना आपल्या एक काका साप बाबा सापडले, म्हणले कुठं चाललाय? तर मी म्हणलं मी देवीला चाललोय. तर म्हणले मला पण यायचे देवीला. तर मी म्हणलं चला माघारी, तुम्हाला देवीला दर्शन करून सुद्धा माघारी सोडतो. ही अशी समाजसेवा करावं लागते हो, दाखवायला काय नाही. तर मित्रांनो, आता आम्ही आलोय थेरपी घ्यायला.
काय करायचं?
अरे आलाय बिन कशाला आलाय तू इथं? काय कोयलाय
कोण फोन केलता होय रे?
हे? मी फोन बिन करत नाही, एकटा जातो दवाखान्यात मी.
होय.
काय भया, कधी कोणाला आणले का?
हम्म. हम्म.
अरे आपली तयारी चालू आहे. तर आता आपलं हे चालू झालेलं आहे. हा
ते नॉर्मल केलं काय तुम्ही? होय? हे नॉर्मल केलं का तुम्ही?
काय ना हे वा हे वाढवायचे आणि कमी करायचे आपल्याला.
का वाढवलं इथनं करंट?
हम्म.
हे असं आहे काय वाढव?
इथं शॉक ही थेरपी चालू आहे. हे इथं गेम खेळतो आणि मला इथं चालू ट्रीटमेंट माझी, तुम्ही बघू शकताय. आणि मित्र असल्यावर काय काय उपयोग असले मित्र, काय सुद्धा उपयोग नाही.
ही असल्या मोबाईल बघा, मगापासून तुम्हाला दाखवतोय ना मोबाईल, म्हणतो मी चॅटिंग करत नाही. काय माहीत.
अरे मोबाईल मध्ये एडिट करतोय फोटो.
बघू थांब, कोण आहे सोबत ती? हप हप बदललं लगेच, बदललं.
कोण?
कोणतरी होतं सोबत मित्रांनो.
अरे इंस्टाग्राम वर आहे बघ.
काय नाही काय नाही, खोटे खोटे. थेरपी होऊन आपण आलो आता जवळ का दवाखान्यात. तर कशामुळे आलोय तर सलाईन लावले, कारण थेरपी झाल्यानंतर सुद्धा आपल्याला थंडी ताप वाजून आलेली. म्हणजे थंडी ताप पहिलं वाजत होती, पण थेरपी घ्यायची होती म्हणून आता परत मला संध्याकाळी जाऊन एकदा आपण दाखवून येऊ, कारण आपण चाललो ट्रिपला, तर अगोदर नीट होऊन यायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.